आमचे लाडके मित्र आणि दोस्तीच्या दुनियेतील राजा माणूस, शहराची शान, तसेच तरुण, सक्षम, विचारी, हुशार आणि तडफदार नेतृत्व असलेले, कॉलेजची आन बान शान आणि हजारो लाखो पोरींची जान असलेले, अत्यंत हँडसम, उत्तुंग आणि राजबिंडा व्यक्तिमत्व असलेले, मित्रांसाठी काय पण, कुठे पण आणि कधी पण या तत्वावर चालणारे, मित्रांमध्ये दिलखुलासपणे पैसा खर्च करणारे आणि मित्रांमध्ये बसल्यानंतर मोबाईलपेक्षा मित्रांना जास्त महत्त्व देणारे, डीजे लावल्यावर लाखो मुलींचे लक्ष वेधून घेणारे, लाखो मुलींच्या मनात घर करून बसलेले, सळसळीत रक्त अशी पर्सनॅलिटी असलेले, कधीही कोणावरही न चिडणारे, हसतमुख आणि मनमोकळ्या स्वभावाचे, मित्रांच्या सुखदुःखात सहभागी होणारे असे आमचे खास दोस्त.
अरे भावा, बड्डे हाय बड्डे यार, आपला बड्डे हे कोणी नाद करायचा नाही.